सार्थ ज्ञानेश्वरी अध्याय 11वा, श्लोक 8वा आणि ओवी क्रमांक 154 पासून आता सुरुवात करूयात. श्लोक: न तु मां शक्यसे द्रष्टुम अनेनैव स्वचक्षुषा दिव्यं ददामि ते चक्षुः पश्य मे योगमैश्वरम. अर्थात पण मला याच आपल्या नेत्रांनी पाहण्यास समर्थ होणार नाहीस. मी तुला दिव्य दृष्टी देतो, माझा ईश्वर संबंधी योग पहा. मग म्हणे उत्कंठे ओहट न पडे, अजूनी सुखाची सोय न सांपडे, परी दाविले ते पुढे ना कळेची यया. मग मनात म्हणतात, याची उत्कंठा अजून कमी झालेली नाही व याला विश्वरूप दर्शनाने आनंदही झालेला नाही. मी ह्याला विश्वरूप दाखविले पण याला ते दिसले नाही. हे बोलोनी देव हंसिले, हसुनी देखणिया ते म्हणितले, आम्ही विश्वरूप तरी दाविले परी न देखसीच तू. असे म्हणून देव हसले आणि हसून पाहणाऱ्या अर्जुनास म्हणाले, आम्ही तुला विश्वरूप दाखविले परंतु तू तर ते पाहतच नाहीस. यया बोलाय रे विचक्षणे, म्हणितले हा जी कवणासी ते उणे, तुम्ही बका करवी चांदिणे चरवू पहामा. हे बोलणे ऐकून तो बुद्धिमान अर्जुन म्हणाला, महाराज, हा दोष कोणाचा आहे? तुम्ही बगळ्याकडून चंद्रामृत पिवविण्याचा प्रयत्न करीत आहात आणि चांदण्याचे भोक्ते आहेत चकोर पक्षी, बगळे नाहीत. हा हो उटोनिया रिसा, आंधळिया दाऊ बैसा, बहिरिया पुढे ऋषिकेशा गाणीव करा. अहो महाराज, आरसा स्वच्छ पुसून आपण तो आंधळ्यास दाखविण्याची खटपट करीत आहात आणि हे ऋषिकेशा बहिऱ्यापुढे गायन करीत आहात. मकरंद कणाचा चारा जाणता घालुनी दुर्धरा, वाया धाडा शार्गधरा कोपा कवणा. हे शार्गधरा, आपण जाणून बुजून पुष्पपरागाचा चारा भ्रमरास न घालता बेडकास घालीत आहात आणि मग तो वाया गेला म्हणून कोणावर रागवता? जे अतींद्रिय म्हणून व्यवस्थिले, केवळ ज्ञानदृष्टीची या भागा फिटले, ते तुम्ही चर्मचक्षूंपुढे सुधले, मी कैसे नि देखे. जे विश्वरूप इंद्रियास अगोचर आहे असे शास्त्रांनीही वर्णन केले आहे व जे केवळ ज्ञानदृष्टीलाच पाहता येते ते जर तुम्ही माझ्या चर्मचक्षूंपुढे ठेविले तर माझ्याने कसे पाहवेल? परी हे तुमचे उणे न बोलावे, मीची साहे तेची बरवे, एथ आथी म्हणितले देवे मानू बापा. परंतु तुमच्या या चुकीचा उच्चार न करिता आपण आपले स्वस्थ बसावे हेच बरे. अर्जुनाचे हे भाषण ऐकून देव म्हणाले, बा अर्जुना, तुझे बोलणे मला मान्य आहे.
साच विश्वरूप जरी आम्ही दावावे, तरी आधी देखावया सामर्थ्य कीन द्यावे, परी बोलत बोलत प्रेमभावे धसाळ गेलो. जर तुला विश्वरूप दाखवावयाचे तर खरोखर ते पाहण्यासाठी आम्ही तुला सामर्थ्य द्यावयास पाहिजे होते, परंतु प्रेमाच्या भरात न बोलता तुला दृष्टी देण्याचे विस्मरण झाले. काय जाहले न वाहता भुई पेरिजे, तरी तो वेलू विलया जाईजे, तरी आता माझे निजरूप देखिजे, ते दृष्टी देवो तुज. नांगरल्याशिवाय जमिनीत पेरल्यामुळे तो वेळ ज्याप्रमाणे वाया जातो, त्याप्रमाणे तुला विश्वरूप दाखविण्याविषयीची माझी खटपट व्यर्थ गेली. तर आता अशी दृष्टी देतो की जिच्या योगाने तुला माझे विश्वरूप पाहता येईल. मग तिया दृष्टी पांडवा आमुचा ऐश्वर्य योगु आघवा, देखोनिया अनुभवा माझी वडा करी. मग हे पांडवा, त्या दृष्टीने माझ्या सर्व अघटित घटनारूप ऐश्वर्य योग पाहून तो आपल्या पूर्ण अनुभवास आणून घेईल. ऐसे तेणे वेदांत वेद्ये सकळ लोक आद्ये, बोलिले आराध्ये जगाचेनी. जो वेदांनीच जाणण्यास योग्य व सकल लोकांचा आदिपुरुष व सर्व जगास परमपूज्य तो श्रीकृष्ण परमात्मा याप्रमाणे बोलला. श्लोक 9वा. संजय उवाच. एवमुक्त्वा ततो राजन् महायोगेश्वरो हरिः दर्शयामास पार्थाय परमं रूपमैश्वरम्. अर्थात त्यानंतर हे राजा धृतराष्ट्रा, असे बोलून महायोगेश्वर हरी पार्थाला परमैश्वर संबंधी रूप दाखविता झाला. पै कौरव कुलचक्रवर्ती मज हाची विस्मयो पुढत पुढती, जे श्रियेहुनी त्रिजगती सदैव असे कवणी. संजय म्हणाला, हे कौरव कुलातील चक्रवर्ती धृतराष्ट्र राजा, मला वारंवार हेच आश्चर्य वाटते की या तिन्ही लोकात लक्ष्मीपेक्षा कोणी अधिक दैववान आहे का? ना तरी खुणेचे वानावया लागी, श्रुती वाचुनी दावा पाजगी, ना सेवकपण तरी अंगी शेषाच्याची आथी. किंवा या जगात श्रुतीशिवाय कोणी खुणेने वर्णन करणारा दुसरा कोणी आहे का? किंवा दास्यत्व म्हणून जे म्हणतात ते एक शेषाच्याच अंगी आहे. हा हो जयाचे निसोसे शिणत आठही पहार योगी जैसे, अनुसरले गरुडा ऐसे कवण आहे. अहो, भगवंताच्या प्राप्तीसाठी योग्यासारखी आठही प्रहर सेवा करणारा गरुडासारखा दुसरा कोणी आहे का?
परी ते आघवेची एकीकडे ठेले, सापे कृष्ण सुख एकंदरे जाहले, जिये दिऊनी जन्मले पांडव हे. परंतु ते सर्व एकीकडे राहून ज्या दिवशी पांडव जन्मास आले त्या दिवसापासून हल्ली त्याचे ठिकाणी कृष्णसुख एकवटले आहे. परी पांचाही अंतु अर्जुना, श्रीकृष्ण सावियाची जाहला अधीना, कामुक का जैसा अंगना आपैता कीजे. तथापि पाचही पांडवात ज्याप्रमाणे कामातुर पुरुषाला एखादी स्त्री आपल्या अधीन करून घेते, त्याप्रमाणे श्रीकृष्ण अर्जुनाच्या सहज अधीन झाले आहेत. पढविले पाखिरू ऐसे न बोले, यापरी क्रीडा मृगही तैसा न चले, कैसे दैव येथे सुरवाडले ते जाणो नये. इतके की पढविलेला पोपटही तसा बोलणार नाही किंवा खेळण्याकरिता बाळगलेला पशुही इतका आज्ञेत चालणार नाही. अर्जुनाला कसे दैव अनुकूल झाले असेल ते न कळे. आजी परब्रह्म हे सगळे, भोगावया सदैव याचेची डोळे, कैसे वाचेनी हनलळे पाळीत असे. आज पूर्ण ब्रह्म जे श्रीकृष्ण परमात्मा त्यांचे ऐश्वर्य भोगण्यास भाग्यवान अर्जुन याचेच डोळे योग्य आहे. म्हणूनच त्याचे बोलणे श्रीकृष्ण असे झेलताहेत. हा कोपे की निवांतु साहे, हा रुसे तरी बुझावीत जाये, नवल पिसे लागले आहे पार्थाचे देवा. अर्जुन रागावला तर देव स्वस्थपणे सहन करीतात आणि तो रुसला तर त्याला समजावितात. काय आश्चर्य! काय देवाला अर्जुनाचे वेड लागले आहे? एरवी विषय जिणोणी जन्मले, जे शुकादिक दादुले, ते विषयोची वानिता जाहले भाट ययाचे. अर्जुनाची गोष्ट सोडून दिली तर श्रीकृष्णाची योग्यता काय वर्णन करावी? ज्या समर्थ शुकादिकांनी जन्मतःच विषयाला जिंकले, म्हणजे जे जितेंद्रिय होऊनच जन्माला आले, ते भगवानाच्या रासक्रीडेचे वर्णन करून त्यांचे स्तुतिपाठक बनले. हा योगियांचे समाधिधन, किम होऊनी ठेले पार्थाधीन, या लागी विस्मयो माझे मन करीतसे राया. राजा, श्रीकृष्ण परमात्मा योग्यांच्या समाधीचे अधिदैवत, ते पार्थाच्या स्वाधीन झाले म्हणून माझ्या मनाला मोठा चमत्कार वाटतो. तेविंची संजय म्हणे कायसा, विस्मयो येथे कौरवेशा, श्रीकृष्णे स्वीकारिजे तया ऐसा भाग्योदय होय.
इतके बोलून संजय पुन्हा धृतराष्ट्राला म्हणाला, राजा, पण यात चमत्कार तरी कसला? श्रीकृष्ण ज्याचा अंगीकार करतील त्याचा असा भाग्योदय व्हावयाचाच. म्हणून तो देवांचा राओ म्हणे पार्था ते तुझ दृष्टी देओ, जया विश्वरूपाचा ठाओ देखसी तू. म्हणून ते देवाधिदेव पार्थाला म्हणाले की मी तुला दिव्य दृष्टी देतो, तिच्या योगाने अखंड विश्वरूप तुला पाहता येईल. ऐसी श्री मुखौनी अक्षरे निघती ना जव एकसरे, तव अविद्येचे अंधारे जाओची लागे. श्रीकृष्णाच्या मुखातून ही अक्षरे निघाली नाहीत तोच एकदम अर्जुनाचे अज्ञान नाहीसे होऊ लागले. ती अक्षरे नव्हती देखा ब्रह्म साम्राज्य दीपिका, अर्जुना लागी चितकळिका उजळली या श्रीकृष्णे. ज्ञानेश्वर म्हणतात, तुला दिव्य दृष्टी देतो ही अक्षरे नसून ब्रह्माचे ऐश्वर्य दाखविणाऱ्या ज्ञानरूपी मशालीच श्रीकृष्णांनी अर्जुनाकरिता लावल्या. मग दिव्य चक्षु प्रकाशू प्रगटला, तया ज्ञानदृष्टी फांटा फुटला, यया परी दाविता जाहला ऐश्वर्य आपुले. मग दिव्यदृष्टीचा उजेड पडल्याबरोबर अर्जुनाची ज्ञानदृष्टी चहूकडे फांकली. याप्रमाणे आपले ऐश्वर्य श्रीकृष्णांनी त्याला दाखविले. हे अवतार जे सकळ ते जिये समुद्रीचे का कल्लोळ, विश्व हे मृगजळ जया रश्मीस्तव दिसे. भगवंताचे सर्व अवतार ज्या विश्वरूप समुद्राच्या लाटा आहेत किंवा ज्याच्या तेजरूपी सूर्यकिरणामुळे हे सर्व जग मृगजलाप्रमाणे भासते. जिये अनादी भूमिके निटे चराचर हे चित्र उमटे, आपण पे श्री वैकुंठे दाविले तया. ज्याच्या अनादिसिद्ध सत्स्वरूप भूमिकेवर स्थावर जंगमरूप चित्रे उमटतात ते आपले मूळ स्वरूप श्रीकृष्णांनी अर्जुनास दाखविले. मागा बाळपणी येणे श्रीपती, जै एक वेळ खादली होती माती, तै कोपुनिया हाती यशोदा धरिला. पूर्वी लहानपणी या श्रीकृष्णांनी जेव्हा एकदा माती खाल्ली होती तेव्हा यशोदेने रागावून हाती धरल्यावर मग भेणे भेणे जैसे मुखी झाडा द्यावयाचे निमिसे, चौदाही भुवने सावकाशे. भीत भीत मी माती खाल्ली नाही म्हणून तोंडाचा झाडा देण्याच्या निमित्ताने की काय ते उघडून यशोदेला त्यात चौदाही भुवने सावकाशपणे दाखविली. दाविली तिये ना तरी मधुवनी ध्रुवासी केले, जैसे कपोल शंखे शिवतले, आणि वेदांचिये ही मती ठेले.
किंवा मधुवनात ध्रुवबाळ दर्शनास गेल्यावर देवाची स्तुती करावी अशी मनाची उत्कट इच्छा असून ती कशी करावी हे माहीत नसल्यामुळे त्याच्या गालास देवांनी आपला शंख लावल्याबरोबर तो जसा वेदांनाही स्तुती करता आली नाही ती करू लागला. तैसा अनुग्रहो पैराया श्रीहरी केला धनंजया, आता कवणेकडे ही माया ऐसी भाष नेणेची तो. त्याप्रमाणे राजा श्रीहरींनी धनंजयाला उपदेश केल्यावर माया कोणीकडे गेली तिचा पत्ताही लागला नाही. एकसरे ऐश्वर्य तेजे पाहले, तया चमत्काराचे एकार्णव जाहले, चित्त समाजी बुडोनी ठेले विस्मयाचिया. एकदम ऐश्वर्य तेजाचा उजेड पडून त्याला सर्व चमत्कारमय दिसू लागले व त्याचे चित्त आश्चर्याने निमग्न झाले. जैसा आब्रह्म पूर्णोदकी पव्हे मार्कंडेय एकाकी, तैसा विश्वरूप कौतुकी पार्थू लोळे. नदीचे काठी मार्कंडेय ऋषी संध्या करीत असता भगवंतास आश्चर्य दाखवा अशी विनंती केल्यावर ज्याप्रमाणे पृथ्वीपासून आकाशापर्यंत सर्वत्र पाणी होऊन त्यात तो एकटा पोहू लागला, त्याप्रमाणे विश्वरूपाच्या कौतुकात पार्थ निमग्न झाला. म्हणे केवढे गगन येथ होते, ते कवणे नेले पां केऊते, ती चराचरे महाभूते काय जाहली. तो म्हणाला, या ठिकाणी केवढे आकाश दृष्टीस पडत होते ते कोणी कोणाकडे नेले, तसेच ही स्थावर जंगम महाभूते काय झाली. दिशांचे ठावही हरपले, अधोर्ध्व काय नेणो जाहले, चेईलिया स्वप्न तैसे गेले लोकाकार. दिशांचा पत्ता नाहीसा झाला, आकाश व पाताळ कोणीकडे गेले हे समजेना आणि जागृत झालेल्या मनुष्यास ज्याप्रमाणे स्वप्नात पाहिलेले पदार्थ दृष्टीस पडत नाहीत त्याप्रमाणे एवढा वेळ दृष्टीस पडणारी सृष्टी नाहीशी झाली. नाना सूर्यतेज प्रतापे सचंद्र तारांगण जैसे लोपे, तैसी गिळिली विश्वरूपे प्रपंच रचना. अथवा सूर्याच्या तेजाने जसे चंद्र व तारे नाही तसे होतात त्याप्रमाणे सृष्टीची सर्व रचना विश्वरूपाने नाहीशी केली. तेव्हा मनासी मनपन न स्फुरे, बुद्धी आपणपे न सावरे, इंद्रियांचे रश्मी माघारे हृदयवरी भरले. त्यावेळेस त्याच्या मनाची मनाला आठवण नाहीशी होऊन बुद्धी आपली आपणास आवरेना व इंद्रियांच्या वृत्ती सर्व माघाऱ्या फिरून हृदयात साठविल्या. तेथ ताटस्था ताटस्थ्य पडिले, टकासी टक लागले, जैसे मोहनास्त्र घातले विचार जाता. तेव्हा स्तब्धपणाला स्तब्धता प्राप्त झाली, एकाग्रतेस एकाग्रता आली, जणू काय सर्व ज्ञानाला मोहिनी अस्त्रच घातले आहे.
तैसा विस्मितू पाहे कोडे, तव पुढा होते चतुर्भुज रूपडे, तेंची नाना रूप चहूकडे मांडोनी ठेले. त्याप्रमाणे तो आश्चर्ययुक्त कौतुकाने चहूकडे पाहू लागला. तो त्याच्या पुढे जी चतुर्भुज लहान मूर्ती होती ती वाढून पुष्कळ रूपाने चहूकडे पसरली असे दिसले. जैसे वर्षाकाळीचे मेघोडे का महाप्रळयीचे तेज वाढे, तैसे आपणा विण कौणीकडे नेदीची उरो. ज्याप्रमाणे पावसाळ्यातील मेघ किंवा महाप्रळय काळचे सूर्याचे तेज एकदम चहूकडे पसरते, त्याप्रमाणे भगवंताने आपल्याशिवाय कोणीकडेही दुसरे काही उरू दिले नाही. प्रथम स्वरूप समाधान पाऊनी ठेला अर्जुन, सवेची उघडी लोचन तव विश्वरूप देखे. पहिल्या प्रथम अर्जुनास श्रीकृष्णाचे स्वरूप पाहून समाधान वाटले व लागलीच डोळे उघडून पाहतो तो विश्वरूप दृष्टीस पडले. इहीची दोही डोळा पाहावे विश्वरूप सकळा, तो श्रीकृष्णे सोहळा पुरविला ऐसा. अशा रीतीने या दोनही डोळ्यांनी सर्व विश्वरूप पाहावे अशी त्याची इच्छा होती. तो सर्व लळा श्रीकृष्णांनी पुरविला. यापुढील ओव्या उद्याच्या भागात.